नमस्कार, मी चंदू भैया. काही लोक अक्कलकुवा विधानसभेच्या उमेदवारीवरून काही बालिश बुद्धीचे आरोप माझ्यावर करतात आहे की चंदू भैयाने आमशा पाडवीला समर्थन देऊन आमशा पाडवी जर आमदार झाले तर मग त्यांच्या जागेवर चंदू भैया विधान परिषदेचे सदस्य होतील, असा काहीतरी बालिश आरोप काही मंडळींनी माझ्यावर केला. मी त्यांना हात जोडून विनंती करतो की तुम्ही अजून चंदू भैयाला ओळखलेलं नाही. मी दिलेला शब्द पाळणारा माणूस आहे. मी शेवटपर्यंत भांडलो आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या बरोबर. आम्ही दोन नावं दिली होती पहिल्यांदा, एक विजू अण्णा पराडके आणि दुसरा किरसिंग वसावे. त्याच्यानंतर एक नाव दिलं मुख्यमंत्र्यांना की आमच्या दोघांमधून विजयसिंग पराडकेला तुम्ही उमेदवारी द्या साहेब, आम्ही 100% त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करू. त्याच्यानंतर पक्षामध्ये सुद्धा चढाओढ सुरू झाल्या. शेवटपर्यंत आमशा दादा त्यांच्या मुलाला उमेदवारी द्या म्हणून आग्रही होते आणि मग शेवटी मुख्यमंत्र्यांनी एके दिवशी म्हणजे उमेदवारी अर्ज दाखल करायच्या 2 दिवस अगोदर रात्री 1:30 ते 2 वाजता मला आणि आमशा पाडवीला वर्षा बंगल्यावर बोलवलं आणि स्पष्ट शब्दात ताकीद दिली की जर तुमचं एकमत होत नसेल तर भारतीय जनता पक्ष ही जागा मागताय आणि मी भारतीय जनता पक्षाला ही जागा सोडून देईल. मी त्यांना तेव्हा सुद्धा सांगितलं होतं की साहेब, एक तरी आमदार नंदुरबार जिल्ह्यातून धनुष्यबाणचा निवडून आला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. आणि मग शेवटी मुख्यमंत्र्यावर निर्णय सोपवला. मुख्यमंत्र्यांनी जेव्हा राग व्यक्त केला, कारण ते पक्ष प्रमुख आहेत, पक्षप्रमुखालाच पक्षाचा निर्णय घ्यायचा अधिकार आहे, कार्यकर्त्यांना नाही. हा गैरसमज मी डोक्यातून काढून देतो. आणि म्हणून पक्षप्रमुख, मग शेवटी मी आणि आमशा दादाने हस्तांदोलन केलं त्यांच्या समोरच आणि सांगितलं की विजय पराडके नाही तर आमशा पाडवी याच्यापैकी तुम्हाला पटेल त्याला तिकीट द्या साहेब, आम्ही त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू. राहिला विषय आमदारकीचा, माझी विनंती आहे की मी कधी बी आयुष्यामध्ये कोणाचं उष्ट खात नाही. मी आजही तुम्हाला जाहीर वचन देतो की आमशा दादाच्या राहिलेल्या 3 वर्षाच्या जागेवर चंद्रकांत रघुवंशी आमदार होणार नाही किंवा ते पद स्वीकारणार बी नाही, तेवढा मी स्वाभिमानी आहे. मला पक्षाला पद द्यायचंच असेल तर मला 6 वर्षाची आमदारकी देतील तरच मी ती स्वीकारेल. आणि तो शब्द सुद्धा मला या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिला. म्हणूनच मी साहेबांना सांगितलं की शेवटी विजय यांना पराडके आणि आमशा दादा याच्यापैकी तुम्हाला जो निर्णय घ्यायचा असेल तो घ्या. आमची आमशा दादाला सुद्धा विनंती आहे की तुला 2019 मध्ये आम्ही मदत केली होती, आता तू विजू अण्णाला मदत कर आणि विजू अण्णाला एकदा आमदार करू आपण सगळे मिळून. कोणी बी एक नेता कोणाला बी आमदार करू शकत नाही किंवा एक नेता स्वतःला निवडून आणू शकत नाही. लोकांची साथ लागते आणि तीच साथ आपण सर्व मिळून देऊ. शेवटी आमचं एकमत नाही झालं म्हणून मुख्यमंत्र्यांवर, पक्षप्रमुखावर ते अधिकार दिलेत आणि त्यांना सांगितलं की तुम्ही पटेल त्याला जाहीर करा आणि या दोघांपैकी कोणाला बी उमेदवारी द्या, असं मी पण माझी भूमिका स्पष्ट केली. आणि नंतर पक्षप्रमुखांनी आमशादादा पाडवी यांना उमेदवारी दिलेली आहे, त्या उमेदवारीचा आम्ही स्वागत करतो. काही लोक नंदुरबारहून दुधाची तहान ताकावर भागवायला गेलेले आहेत, पण आम्ही योग्य तो वेळी आमचा आमदार कसा निवडून येईल याचा निर्णय घेऊ. म्हणूनच भारतीय जनता पक्षाला ती जागा सुटू नये म्हणून आम्ही समझोता केला असं म्हटलं तरी चालेल. आणि तो समझोता हाच होता की आमशादादा पाडवी किंवा विजयसिंग पराडगे यांच्यापैकी एकाला उमेदवारी द्यायची, ना किरसिंग दादा ना शंकर पाडवी, कोणालाही उमेदवारी देऊ नका असा निर्णय त्यांना दिला आणि त्यांनी घेतलेला निर्णय मान्य करणं हे शिवसैनिक म्हणून आमचं कर्तव्य आहे. कृपया गैरसमज करू नका, एवढी आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.